<laughs> भूषण हा अरे या इकडे व्यवस्थित आहे बाजूला या इकडे चला

कशा प्रकारे ही यात्रा असणार बाजूला बाजूला हॅलो कशा प्रकारे स्वरूप असेल या हॅलो ते आज आम्ही असणार याचिका सुरुवात करतो आहोत त्याच्यानंतर असणार कोतवाल गार्डन मध्ये कोतवालांच्या करणार असताना चेंबूर मध्ये शिवाजी महाराजांचा असणारा आहे त्यांना असणार पुष्पहार घालणार आणि दुपारी जे आहेत साडेतीन चार वाजता हे आम्ही पुण्याला पोचणार आहोत महात्मा फुलेंचा जो शाहूवाडा आहे ते शाहूवाड्याच्या ठिकाणी छोटीशी बैठक आहे आणि त्यानंतर साताऱ्यामधलं नायगाव जे आहे सावित्रीबाई फुलेंचं असणार जन्मस्थान आहे तिथे वंदन करणार आणि कोल्हापूरला असणार आम्ही या ठिकाणी मुक्काम करणार दुसऱ्या दिवशी कोल्हापूरला शाहू महाराजांच्या स्मोतींना असणारा अभिवादन करून हा मार्च सुरुवात होईल पाऊस मोठ्या प्रमाणात आहे याची जाणीव आहे आम्हाला आ, काही रस्ते बंद झालेत हेही आम्हाला त्याच्यातली जाणीव आहे परंतु ओबीसी कार्यकर्त्यांचा जो उत्साह आहे हा मोठ्या प्रमाणात आहे पाऊस असला तरी ही आपली यात्रा निघालीच पाहिजे असा निर्धार झालेला आहे आणि त्याच्यामुळे पावसातही हा लढा उभा आम्ही त्या ठिकाणी करतो आणि महाराष्ट्रामध्ये जे एका प्रकारचं असणारं ओबीसीच्या भीतीच वातावरण जे आहे आणि दुसऱ्या बाजूस दंगली होण्याचं असणारं जे वातावरण आहे आ, ते दंगलीचं वातावरण शांत करणं आणि ओबीसी दिलासा देणं की आम्ही वंचित बहुजन आघाडी आपल्या बरोबर आहे आ, या दोन हेतूने असताना शांतता प्रस्थापित करण्यासाठी हा मार्च त्या ठिकाणी मित्र जसं तुम्ही म्हणता की पाऊस अनेक ठिकाणी सुद्धा मोठा पाऊस पडतोय मुंबईत सुद्धा पाऊस आहे हो कोल्हापूरला सगळेच रस्ते बंद झालेले आहेत पण आमचा जा सांगलीला जाण्याचा जो रस्ता आहे हातकणंग मार्फत तो मोकळा अजून आहे आणि त्याच्यामुळे आम्ही आमचा रूट जो आहे कोल्हापूर हातकळंगले आणि सांगली मिरज असा जो आहे, आहे, आ, आहे तो मोकळा आहे मिरजेनंतरचं जे आहे वातावरण ते एवढं ज्याला म्हणता येईल पाऊस निश्चितपणे आहे पण ज्या पद्धतीने कोल्हापूरमध्ये आहे साताऱ्यामध्ये आहे पुण्यात आहे मुंबईत आहे त्या प्रमाणात तो नसल्यामुळे यात्रा ही कंटिन्यू हो। त्यांना दिले पवारांना दिले सगळ्यांना निमंत्रण दिले अजून कोणाच आलेलं नाही फक्त सोशल मीडियावरती छगन भुजबळ यांचं ट्विट आम्ही बघितलं शुभेच्छा त्यांनी दिलेल्या आहेत अपेक्षा आम्ही करू की त्यांनी कुठे नाही कुठेतरी जॉईन सामाजिक संघटना त्याच्यानंतर बऱ्याच सामाजिक संघटना आहेत की ज्यांचा ज्यांनी हा कंटिन्यू झाला पाहिजे मग अशी जे म्हणालो कार्यकर्त्यांनी किंवा हा त्यांच्या अग्रस्त असताना कंटिन्यू करतोय अशी सर एकीकडे आपण पाहतोय की मराठा ओबीसी वाद जो आहे तो संपूर्ण गावामध्ये धुमसत चाललेला आहे एक लाईन तयार होते दुसरीकडे सरकार म्हणते की सर्वपक्षीय बैठकीला विरोधी पक्षांना सुद्धा यायला हवं पण ते येत नाही शरद पवार म्हणतात की दोनशे पंचवीसहून जास्त जागा आमच्या निवडून येतील विधानसभेमध्ये या परिस्थितीकडे शरद पवारांचं हे जे स्टेटमेंट आहे आ, आ, की दोनशे पंचवीस समाजाचे उमेदवार निवडून येतील हा जो समाज हा जो शब्द त्यांनी जो वापरला त्यातून मला वाटत वातावरण चिघळलंय असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि आता ओबीसी ने असं वाटतय की त्यावेळेस मला माहिती आहे कारण मीच पुढाकार त्यावेळेसचा होता वी पी सिंगांनी हा ज्यावेळेस निर्णय झाला हे करायचं जॉर्ज फर्नांडिस असतील मधु दंडवते असतील चंद्रशेखर असतील त्यावेळेस ते हा निर्णय लागू करायचा असं झालं त्यावेळेस एका पक्षाला बोलण्यासाठी असणार मी त्या ठिकाणी गेलो होतो आणि त्यांना आम्ही असणार विनंती केली होती की हा सोशल इश्यू आहे या सोशल इश्यू वरती असणार सरकार पडते हे आम्हाला सरळ सरळ दिसतंय पण सरकार पडण्याच्या अगोदर जर आपण असणारा हा निर्णयाला पाठिंबा दिला आधी चांगला आहे तर आमच्या माहिती आमच्या त्यावेळेच्या माहितीप्रमाणे दोन्हीही पक्षाने आम्ही पाठिंबा देणार नाही असं कळवलं होतं देणार नाही ना असं त्यांनी त्यावेळेस म्हणाल होत आणि मग ह्याच्यातला मार्ग काय तर मग एकच मार्ग आहे की पार्लमेंट मध्ये मंडल कमिशन त्या काळच्या एटी फोर एटी फोर एटी फाईव्हच्या सरकारने मंजूर केले असं स्टेटमेंट केलंय त्यालाच आधार धरून आपण असणारा जी आर काढावा असं त्यावेळेचा निर्णय झाला आणि तो जी आर झाला सुप्रीम कोर्टामध्ये इंदिरा गांधी सयानीच्या केसमध्ये जी आर मार्फत काढणं याच्यावरती असणारं कुठलंही भाष्य झालेलं नाही पण त्या जी आरमधला जो आशय आहे की ओबीसीचं आरक्षण ही घटनाशील आहे का तर त्याला असणारं इंदिरा सयानीच्या केसमध्ये असं सांगण्यात आलं गटना, आ, की ते घटना घटनेशीर आहे घटनात्मक आहे आणि कायदेशीर आहे परंतु जी आर मार्फत काढणं हा जो आहे म्हणजे आता जो खेळ चाललाय मला असताना जो दिसतोय तो जी आर हा पेमेंट केला जाऊ शकतो जीआर हा स्टे सुद्धा केला जाऊ शकतो किंवा त्याच्यामध्ये बदलही केला जाऊ शकतो हे जे आकडेवारी आता येते लोकसभेच्या निवडणुकीनंतर आम्ही दोनशे पंचवीस हा जो आकडा त्या ठिकाणी आलेला आहे आणि लोकसभेमध्ये एकतीस गेलेले असणारी परिस्थिती आहे मोदींचं सरकार आपण असताना बघितलं तर बावीस ऍडिशनल मत आहेत अशी परिस्थिती आहे बावीस कमी झाले तर त्यांचं सरकार कोसळत आहे अशी परिस्थिती आहे एका बाजूला हा एकतीसचा जो खासदारांचा संख्या आहे ती आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये दोनशे पंचवीस आणून ओबीसीचंच आरक्षण बंद करायचं का हाच या पुढच्या खेळ होण्याची शक्यता आहे आणि म्हणून आम्ही असं ओबीसीला आता हे करतोय की निश्चय करा की हे आरक्षण जर वाचवायचं असेल तर ओबीसीनी किमान शंभर आमदार या विधानसभेमध्ये आणले पाहिजे म्हणजेच आरक्षणाची संकल्पना ही कायम राहते आणि ज्याला कोणाला आरक्षण मागायचं आहे त्याचाही रस्ता मोकळा राहतो अशी परिस्थिती आहे तर दुसरं बारीशोरी लगात